ह्या कडकडत्या उन्हात मस्त शरीराला थंडावा भेटावा म्हणून मस्त आपण बनवणार आहोत Sago mango custard. Sago म्हणजे अर्थातच आपले साबुदाणे, त्याच्यापासून इतका जबरदस्त कस्टर्ड बनवून तयार होतो, थंड थंड अगदी जबरदस्त लागतो. तर जास्त वेळ न दवडता फटाफट आपण ह्या चमचमीत अशा थंडगार Sago mango custardला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे ना, एक असं खोलगट कढई घ्यायची आहे. त्या खोलगट कढईत थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, म्हणजे आपलं दूध जे आहे ना तळाला चिटकणार नाही. त्यानंतर त्यात मी टाकते अर्धा लिटर दूध आहे. दूध तुम्ही कोणतंही घेऊ शकता, अगदीच फुल फॅटच हवं हे गरजेचं नाही आहे. साधं दूध घेतलं ना तरी चालेल. इथे मी अर्धा लिटर घेतलेलं आहे दूध. आता दुधाला ना चांगली उकळी येऊ द्यायची आहे, दहा ते पंधरा मिनटं छान उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत इथे मी घेतले दोन चमचे कस्टर्ड पावडर आहे, ती पावडर आधी मी साईडला ठेवते. तोपर्यंत आपण दूध जे आहे ना छान गरम करून घेऊया, कारण कच्चंच दूध आहे म्हणून चांगलं उकळवून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे त्याला. आता पाच दहा मिनटातच फटाफट आपलं दूध जे आहे ना गरम होऊन जातं. आता जी कस्टर्ड पावडर आपण साईडला ठेवली होती त्यात आपण दोन चमचे दूध टाकायचं आहे आणि छान ते मिक्स करून साईडला ठेवायचं आहे. गुठळ्या होता कामा नये पावडरच्या, हे मात्र लक्षात ठेवा. आणि गरम दूध टाकल्यामुळे ना फटाफट गुठळ्या फुटतातही, जास्त असं हे नाही राहत, गुठळ्या राहत नाही. आता हे कस्टर्डचं मिश्रण आपलं बनवून तयार आहे, ह्याला आपण आधी साईडला ठेवूया. तोपर्यंत हे जे आपलं दूध छान आपलं उकळलेलं आहे, गरम झालेलं आहे, ह्याला आटवायचं वगैरे काही नाही आहे आपल्याला. फक्त आपण जे कच्चं दूध घेतलेलं आहे ना त्याला गरम करायचं आहे. आता हे छान गरम झालं आहे ना, इथे मी घेतले एक वाटी साबुदाणे आहेत. साबुदाणे रात्रभर मी फुगत टाकले होते आणि छान असे नरम साबुदाणे आपले आहेत हे. जसे आपण खिचडीला वगैरे तयार करतो अगदी तसेच साबुदाणे फुगत घालायचे आहेत. आणि हे दूध आपलं गरम झालेलं आहे, त्यात आता आपण साबुदाणे टाकायचे आहेत. आता साबुदाणे आपल्याला शिजणं गरजेचं आहे, पण ते स्लो गॅसवरच शिजवायचं आहे. आता आपण जे साबुदाणे टाकलेत ना अजिबात दुधात दिसतही नाही आहेत, पण जसजसे ते शिजतील ना तसतसे दुधाच्या वर तरंगायला सुरुवात होते आणि अगदी ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात होते. बघू शकता जसं ते गरम ह्याच्यात कॉन्टॅक्टमध्ये येतं ना पटकन शिजतं साबुदाणे, अर्थातच शिजायची गरज लागत नाही, पण असे ट्रान्सपरंट झाले पाहिजेत. ते अर्थातच पाच दहा मिनटात आरामात फटाफट होऊन जातात, दहा मिनटं पण लागत नाही त्याला. आणि हे असे वर सर तरंगायची सुरुवात होते, ह्याचाच अर्थ आपले साबुदाणे देखील परफेक्ट असे नरम झालेले आहेत. आता इथे मी टाकते अर्धी वाटी साखर आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही गूळही टाकू शकता. जर साखर प्रिफर नसाल करत तुम्ही तर गूळही टाकायचा आहे आणि छान मिक्स करायचं आहे. छाक साखर जी आहे ना वितळू द्यायची आहे. इथे मी टाकते अर्धा चमचा वेलची आणि दोन चमचे ड्रायफ्रूट्स पावडर आहे. ड्रायफ्रूटमध्ये आहेत काजू, बदाम, पिस्ते आणि तुम्ही मनुकेही टाकू शकता जर तुम्हाला आवडत असतील त्या आव तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही त्यात टाकू शकता. आणि थोडेसे दांडे टाकलेत मी केसरचे. आता हे सगळं छान आपल्याला ना मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाच दहा मिनटं चांगलं त्याला मिक्स झालेलं आहे, उकळलं आहे. आपलं दूधही अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे, साबुदाणेही प्रॉपर शिजलेले आहेत. आता जे आपण जो कस्टर्डचं दूध बनवून ठेवलं होतं ना साईडला कस्टर्ड पावडर टाकून, ते दूध आपण एका साईडला टाकायची सुरुवात करायची. आपण पहिलं चमच्याने मिक्स करायचं आहे, म्हणजे जर सा तळाला जर बसलं असेल कस्टर्ड तर ते छान मिक्स होऊन जातं. आणि एका साईडला कस्टर्ड टाकायचं आहे आणि एका साईडला आपल्याला चमच्याने दुधाचं जे मिश्रण आहे आपलं ते मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे आपल्या दुधाच्याही घुटळ्या पडता कामा नये. फटाफट एका साईडने आपण मिक्स करत राहायचं आहे आणि छान कस्टर्ड पण दोन मिनटंच शेकलं गेलं पाहिजे, भाजलं गेलं पाहिजे, नाहीतर कस्टर्डचा सुद्धा कच्चेपणा फील होतो आपण खाताना. म्हणून कस्टर्डसुद्धा दोन मिनटं जरा शिजलं पाहिजे त्यात. आता छान आपलं मस्त बघू शकता दाटसर असं सागो कस्टर्ड तर तयार आहे, पण त्याला आता मँगोचा आपल्याला टच द्यायचा आहे. तर आता हे जे मिश्रण आहे ना गरम आहे, म्हणून दहा ते पंधरा मिनटं आपण ह्या मिश्रणला फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. वरती ठेवलं की फटाफट थंड होऊन जातं, फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता दहा पंधरा मिनटं छान ना थंड झालेलं आहे मिश्रण. बघू शकता अगदी छान मस्त दाटसर आपलं कस्टर्ड बनवून तयार आहे, पण त्याला अजून मँगोचा टच द्यायचा मात्र बाकी आहे, म्हणून चांगला अजून त्याला मिक्स करायचं आहे परत एकदा. आणि आता त्यात आपण टाकणार आहोत एक वाटी आमरस, आंब्याचं पल्प. अगदी मस्त ताजे ताजे आता आंबे यायची सुरुवात झालेली आहे. त्याचं गर काढायचं आहे आणि त्यात मिक्स करायचं आहे छानपणे. आता मँगोचं रस आपण थंड झाल्यावरच टाकायचा आहे, गरम दुधात अजिबात आमरस टाकू नका. आता इथे मी सब्जा घेतलेला आहे. सब्जा छान पाण्यात फुगत ठेवायचा आहे आणि तो तीन चार चमचे सब्जा आपण टाकायचा आहे. त्यांनी पोटाला छान थंडावा भेटतो आणि आपलं कस्टर्ड जे आहे ना तेही थंडच असतं, म्हणून अतिशय पाचक असं आपलं साबुदाणा mango custard बनून तयार होतो. तर हे जे सब्जा आहे ते मी सगळं टाकत नाही आहे, थोडे एक दोन चमचे साईडला ठेवलं आहे आणि बाकीचे हे आपण मिक्स करायचं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे. जर तुम्हाला दाटसर वाटत असेल तर थोडं दूध तुम्ही टाकू शकता, नाही तर असंच तासभर आपण फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
फ्रीज
आणि तासाभरानंतर मस्त आपलं कस्टर्ड थंड झालं ना की असे छोटे छोटे शॉट्स बनवायचे आहेत आणि शॉट्स पण आपण मस्त असे डेकोरेट करायचे आहेत, म्हणजे ते खायला देखील अप्रतिम लागतात. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे ना, ग्लासमध्ये खाली आपलं कस्टर्ड टाकायचं आहे.
परफेक्ट.
मस्त कन्सिस्टन्सी आपल्या कस्टर्डची बनलेली आहे. तर कस्टर्ड टाकल्यानंतर जे आपण सब्जा ठेवलं होतं ते साईड साईडनी टाकायचं आहे, म्हणून थोडेसे सब्जाचे बिया जे आहेत ना साईडला आपण ठेवायचे आहेत एक दोन चमचे, म्हणजे डेकोरेट करताना टाकू शकतो आपण. आणि थोड्याशा मा आंब्याच्या ज्या फोडी आहेत ते टाकायचे आहे साईड साईडला. पुन्हा वरतून कस्टर्ड टाकायचं आहे आणि केशरचे दांड्या, आंब्याची फोडं आणि ड्रायफ्रूट्स टाकून छान असे शॉट्स आपल्याला तयार करायचे आहेत. दिसायलाही अगदी सुरेख दिसतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. मस्त गरमीतून जर बाहेरून तुम्ही आलात उकाड्यातून, मस्त घरी आल्यावर थंड थंड हे साबुदाणा mango custard खायला नक्कीच तुम्हाला आवडेल. नक्की ही रेसिपी तुम्ही बनवून बघा. ह्या उन्हाळ्यात नक्की हे sago mango custard try करा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया एका छानशा आणि नवीनशा रेसिपीसह.